जसं आता हे आज काल पाणी आलं आहे तर थोडी वल कमी आहे,
कळंब तालुका, यवतमाळ जिल्हा, घोटी गाव आहे. आता हे इथं काळी कचरा येणं सुरू आहे. भाऊ म्हणते की आज लागवड जमलं, पोरं भेटले तर करतो, नाही तर करत नाही. ठीक आहे.
थोडी वल आहे या वावरामध्ये, थोडी वल आहे.
हां,
जर आपण डोबलो, जर उद्या पाणी नाही आलं तर ह्या ओलीमुळं रात्रभरात बी फुगू शकते थोडा बहुत आणि उद्या सोकू शकते.
बरोबर बरोबर बरोबर.
म्हणजे याचा अंदाज आपली पराठी गेली कामातून.
पराठी गेली.
हो, नाही पाणी आलं तर त्याच्यामुळे मी विचार करत आहे का पोरं भेटून बा आपण डोबा की नाही डोबा, ह्या विचारात आपण आहोत.
हं. हां, बरोबर. आणि पाणी जर द्यायचं म्हणलं, नद इथं आहे, मोटर पंप आहे, पाणी द्यायचं म्हणलं तर लाईन राहत नाही.
लाईन राहत नाही.
हां
हो, कधी लाईन राहते, कधी फेट उडते, कधी मग वायरमॅन लोक कोणी येत नाही, दुरुस्त करून देत नाही, त्याला आठ दिवस लागते.
हा हां,
मग काय करावं काही समजत नाही आपल्याला.
बरोबर आहे. तर जमीन जर पाहायला गेलो आपण तर पूर्ण अगदी कमी ओल आहे, ओल नाही आहे.
नाही वाई झाली आहे म्हणून. हो, ह्या ओलीमुळं फुगते ना, ह्या ओलीमुळं हे हे जे फुगणं आहे ना, हे या ओलीमुळे फुगते.
हं. हा. हं, हं.
आज फुगली उद्या वाहते, कारण का हे वरची माती आहे, हे सोकत जाते ना.
बरोबर आहे. सोकत जाते.
कारण का हे माती लेवलमध्ये गुन्हा आहे ना, अशी थोडी आहे, हे वाहत जाते.
हं, हं, हं.
हे आता हे जे पोलम पोलम आहे हे बी इथंच टाकते ना, एवढंच लोटते, हे सोकत जाते माती.
हं, हं, हं. हो हो, सोकत जाते.
जर जास्त वल असती तर एका ओलीनं कोंब तरी निघणार बा, काहीतरी होणार बा.
हा, बरोबर बरोबर.
आता काहीच म्हणजे हे नाही, म्हणजे काही विचार आहे.
मला तर असं वाटते बुवा की चांगलं म्हणजे दुबार पेरणी नाही व्हाव, चांगला पाऊस आल्याशिवाय आपण काही टोबाव नाही.
मग माझी इच्छा आहे तशी.
म्हणजे कसं, एक पाणी चांगलं जर आलं, आता कालचं पाणी थोडंसं आलं, कालचं पाणी जर चांगलं आलं असतं तर आज टोबलं असतं काही हरकत नव्हती, उद्या टोबलं असतं काही हरकत नव्हती.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. बरोबर आहे. पण आता माझ्या वावराची कंडिशन अशी आहे का आता जे आपण वाई केली आहे हे तुरणमध्ये आहे, आपण जर थांबलो तर याच्यावर आता ट्रॅक्टर मारायला डबल टिबल आपल्याजवळ काही पैसे नाही द्यायले द्यायले.
हं. हा हा हा, बरोबर.
समजा तर आपण डबल करतो म्हणलं तर कचरा पहिले निघते आणि पराठी नंतर निघते, म्हणून त्यासाठी आम्ही लवकर करतो.
तण पहिले निघते. बरोबर
कारण का आताच हे कचरा निघून आहे ऊन, हे धुऱ्यावर पहा तुमच्या पूर्ण निघून आहे.
बरोबर. हो हो हो. हे हे लयाळ गवत इथं चालू झालेलं आहे निघणं.
हो, आणि मजूर वर्ग भेटत नाही नंतर, मग त्याच्यानंतर आपल्याला डवरा मारायला खूप त्रास जाते.
मजूर भेटत नाही. बरोबर आहे.
पूर्ण वावरात हिरवा हिरवा चारा निघून.
मागच्या वर्षी हे वावर तुम्हीच केलं का?
हो, मीच केलं.
चांगलं जमलं होतं.
नाही, चौथा क्विंटल कापूस झाला, खर्च नव्वद हजार रुपये घाटा आला.
मग घाटा आला.
हो, वीस हजारांना घाटा आला.
वीस हजार घाटा.
हो, आणि त्याच्या अगोदरल्या वर्षी लागन तर सत्तर पंच्याहत्तर हजार रुपये भेटले.
हो का?
चांगले त्यावेळेस कापूस चांगला झाला, मला वाटते अठ्ठावीस क्विंटल कापूस झाला.
कापूस. हो का?
हो,
पाऊस बघा, बावीस तारखेपासून थोडाफार थोडाफार पाऊस चालू होईल, म्हणजे अल्टरनेट राहील.
अच्छा.
म्हणजे आज येईल तर उद्या येणार नाही, उद्या येईल तर परवा येणार नाही, असं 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 पाच जुलै, जुलैच्या पहिल्या आठवड्यापर्यंत पाऊस राहील.
हो, चालते ना तसं आमच्या बियाले पेरणी साधली म्हणजे झालं. हो,
परत जुलै महिन्यात आपल्याला कमतरता आहे पावसाची.
माझं म्हणणं काय, एवढं झाड झालं नंतर येवो नाही येवो त्यांना आपल्याला पाहता येते, पण ते निघायच्या पहिले धकधक जीव राहते ना.
हो हो, बरोबर बरोबर
कारण का ते साधल्यावर कसं आहे माणसाला काही ना काही आठ दिवसांनी बा उद्या मरण बी तर आज तरी येणं असं करून वाट पाह.
बरोबर बरोबर
पण आज असं आहे का लावल्याबरोबर बी वाहिलं म्हणजे असं वाटते लावू का हेच साधन, लावू का हेच साधन, अशा याच्यात आपले दिवस चालले.
बरोबर.
मग डबल काय करायचं बा.
हो.
ठीक आहे, धन्यवाद भाऊ. तुमचं नाव सांगा एकदा.
मनोज प्रभाकर पिल्लार.
मनोज प्रभाकर पिल्लारे.
पिल्लार.